श्री Navnath Bhaktisar अध्याय 34वा. वीरभद्रास सजीव केले. मच्छिंद्रनाथाने त्रिविक्रम राजाचा देह सोडला. अडबंगनाथ कथा, रेवणनाथ जन्मकथा. युद्धामध्ये वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले. ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येताच त्यांचे अंतकरण द्रवून गेले. त्यांनी विचार केला की ज्यावेळेस गुरुने मला बद्रिका आश्रमात तपश्चर्येस बसविले त्यावेळी शंकराने मजविषयी विशेष काळजी बाळगली होती, पुष्कळ श्रम घेतले होते. माते समान त्यांनी माझा प्रतिपाळ केला. असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पहावा हे मला अजिबात शोभत नाही आणि हे अयोग्य कर्म मजकडून झाले, असा मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला, वीरभद्राचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे, परंतु जर मला त्याच्या अस्थी आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवीन. संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्यास तेथेच उठविले असते, परंतु सर्व राक्षसांच्या मेळ्यात तो जळला गेला असल्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा राक्षस पण उठू शकतात. मग वीरभद्राची हाडे मी ओळखून घेऊन येतो, असे सांगून शंकराने स्मशानभूमीवर गेले. जी हाडे शिवस नामस्मरण करतील ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकतात. वीरभद्र उठून धनुष्य बाणाची चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा मी संहार करून शेवटी गोरक्षनाथासी यमपुरीस पाठवून देतो. तेव्हा शंकराने त्यास म्हटले, आता व्यर्थ बोलून काही उपयोग नाही. नंतर त्या संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिली. इतक्यात वायुचक्री भ्रमत असलेले 72 कोटी 84 लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत कैलासास गेले. मग गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथाचे शरीर घेऊन शिवालयात आला. इकडे त्रिविक्रम राजा म्हणजे मच्छिंद्रनाथ राजविलासात निमग्न झाला होता. एके दिवशी तो नित्यनियमाप्रमाणे दर्शनाकरता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला त्याला दिसला. तेव्हा त्यास राजा प्रीतीने भेटला. मग राजाने सर्व वृत्तांत विचारल्यावरून गोरक्षनाथाने त्यात झालेला वृत्तांत निवेदन केला. तो ऐकून त्यास तळमळ लागली. तो गोरक्षनाथास सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा, धर्मनाथास राज्यावर बसून मग मी येतो, असे सांगून तो राजवाड्यात गेला. त्याने लागलेच या गोष्टीविषयी प्रधानांचा विचार घेऊन एका शुभ मुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला. त्या उत्साही समय याचकास विपुल धन देऊन संतुष्ट केले. पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथ शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेला. इकडे राजवाड्यात राजास उठवण्यास वेळ लागल्याने राणी महालात गेली व हलून पाहते तो राजाचे शरीर प्रेतवत पडलेले तिला दिसले. मग तिने मोठा आकांत मांडला. इतक्यात धर्मनाथ धावून गेला व प्रधान आदी करून मंडळी जमली. या बातमीचे नगरात एकच हाहाकार होऊन गेला. त्रिविक्रम राजा मरण पावला. हा वृत्तांत शिवालयामध्ये गोरक्षनाथ होता त्याच लोकांकडून समजला. तो ऐकून त्याने संजीवन मंत्र प्रयोगाने भस्म मंत्रून आस्थी मांस वगैरे सर्व जमवा जमव केली. तोच मच्छिंद्रनाथाने देहात प्रवेश केला व उठून बसला. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार झाल्यावर लोक घरोघर गेले. रेवती राणीने मात्र मच्छिंद्रनाथाच्या देवालयातून शोध आणविला होता. तिचा मुलगा धर्मनाथ यास राजाच्या मरणाने अतिशय दुःख झाले होते. त्यास अन्न उदक गोड लागेना.
त्यास आपला प्राणही नकोसा झाला होता. ते पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यर्थ शोक करतोस बाळ, तुझा पिता मच्छिंद्रनाथ होय, तो चिरंजीव आहे. तू आता शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथाच्या परकाय प्रवेशाविषयी समग्र वार्ता त्यास निवेदन केली. ती वार्ता ऐकून धर्मनाथ लवाजाम्याने शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथाच्या पाया पडून त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन आला. तो एक वर्षभर तेथेच होता. नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ हे तीर्थयात्रेत जाव्यास निघाले. त्या समयी धर्मनाथास परम दुःख झाले. तोही त्यांच्या समागमे तीर्थयात्रेत जाव्यास सिद्ध झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्यास समजूत केली की मी 12 वर्षांनी परत येईल, त्यावेळी गोरक्षनाथाकडून तुला दीक्षा देवीन व मज समागमे घेऊन जाईल. आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग घे. अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत केल्यावर ते तेथून निघाले व त्रिवर्ग तीर्थयात्रा करीत गोदातटी दमानगरात येऊन पोहोचले. त्या दिवशी गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले. त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथास कळविला. मग शेताची जागा लक्षात आणून तिघेजण माणिक शेतकऱ्याजवळ गेले. तेथे तो काष्टा समान उभा असलेला त्यांनी पाहिला. त्याच्या अंगावर तीळभर सुद्धा मांस नसून हाडाचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राम मंत्राचा जप चालला होता. त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तो हाच माणिक असे मच्छिंद्रनाथास सांगितले. मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्यास तप पूर्ण कराव्यास सांगितले. तेव्हा त्याने त्यास उत्तर दिले की तुम्हाला माझी पंचायत कशाला पाहिजे, तुम्ही आपले येथून चालते व्हा, विनाकारण माझ्यासोबत खटाटोप करू नका. त्यांनी जे जे विचारले त्या प्रत्येक प्रश्नाचा माणिकाने उलट जबाब दिला. ते पाहून मी आता ह्यास युक्तीने ताळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले. मग गोरक्षनाथ एकटाच तेथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करतो ते पाहू लागले. गोरक्षनाथाने माणिकाजवळ जाऊन उभे राहून मोठ्याने म्हटले की आहा, असा तपस मी आज पाहतो पाहिला नव्हता. असाच उपदेश घेऊन यास गुरु करावा हेच मला वाटते. माझे दैव उदयास आले म्हणून समजावं. नंतर गोरक्ष त्यास बोलला, स्वामी, मी आपणास गुरु करीत आहे, तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. ते ऐकून माणिक त्यास म्हणाला, बेट्या, एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही. तू मला गुरु करू पाहतोस, त्यापेक्षा तूच का माझा गुरु होत नाही? त्याचा उलट जवाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता. त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो त्रिकाळ ज्ञानी सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला व तेव्हा गोरक्षनाथाने शक्ती प्रयोग मंत्रून गोरक्षनाथाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथाकडे नेले. त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंगनाथ असे ठेवले व त्यास नाथांची दीक्षा देऊन ते चौघे मार्गस्थ झाले. वाटेत गोरक्षनाथाने अडभंगास सकल विद्यात निपुण केले. नंतर तीर्थयात्रा करीत 12 वर्षांनी प्रयागास आले. त्यावेळी धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्याचे नाव त्रिविक्रम असा. नंतर तीर्थयात्रा करीत 12 वर्षांनी प्रयागास आले. त्यावेळी धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्याचे नाव त्यांनी त्रिविक्रम असे ठेवले होते. हे चौघे गावात आल्याची बातमी धर्मनाथास समजतात तो त्यास समोर जाऊन राजवाड्यात घेऊन गेला. धर्मनाथाने आपल्या मुलास राजावर बसून आपण योग दिशा घेण्याचा निश्चय केला. माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. त्यावेळेस सर्व देव बोलाविले होते. नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता.
सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. दरअसल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांनी सुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शवली. धर्मबीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गोरक्षनाथाने त्रिविक्रमास आज्ञा दिली तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या शक्यतेनुसार जो कोणी बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात पण येऊ शकत नाही. त्या पुरुषाचा संसार सुयंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होई. धर्मनाथास नाथ दीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण त्यास घेऊन निघाले. त्यांनी तीर्थ फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्याच्या स्वाधीन करून तपश्चर्येत बसविले. नंतर 12 वर्षांनी परत येऊन असे सांगून ते तिघेजण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुदत भरताच ते पुन्हा बद्रिकाश्रमास गेले. मग तेथे मोठ्या थाटामाटाने मावंदे केले. मावंद्याकरता सर्व देवांना बोलावून आणले होते. मावंदे झाल्यावर सर्व देव वर देऊन निघून गेले व मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडबंगनाथ व धर्मनाथ असे पाची जण तीर्थयात्रेस गेले. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून पूर्वी 88 सहस्र ऋषी उत्पन्न झाले होते. त्याच वेळी थोडेसे रेत पृथ्वीवर रेवद नदीच्या तीरी पडले. त्यात चमस नारायणाने संचार केला. तेव्हा पुतळा निर्माण झाला. ते मूल सूर्यासारखे दैदिप्यमान दिसू लागले. जन्म होताच त्याने एकसारखा रडण्याचा पाटात चालविला होता. त्या थंडी सहन सारून या नावाचा एक कुणबी पाणी आणाव्यास नदीवर गेला होता. त्याने ते मूल रेतीत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे हृदय कळवळले. त्याने त्या मुलास उचलून घेतले व घरी नेले आणि रेवातीरी वाळवंटात पुत्र मिळाल्यानंतर वर्तमान स्त्रीस सांगितले व त्यास तिची हवाली केले. तिने आनंदाने त्या स्नान घालून पाळण्यात आपल्या पोटा मुला शेजारी निजविले. तो मुलगा रेवती नदी तीरी सापडल्यामुळे त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवले. त्यास थोडे थोडे समजू लागताच तो काम करण्यास बापाबरोबर शेतात जाऊ लागला. तो 12 वर्षाच्या वयात शेतकीच्या कामात चांगला हुशार झाला. एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल रानात चाराव्यास नेत होता. त्या समय लखलखीत चांदणे पडले होते. त्यामुळे रस्ता साफ दिसत होता. इतक्या दत्तात्रयाची स्वारी पुढे नेऊन धडकली. दत्तात्रयास गिरनार पर्वती जावे असते. त्याच्या पायात खडावा असून त्याने कोपीन परिधान केले होते. जटा वाढविल्या असून दाढी मिशी पिंगट वर्णाची होती. असा तिन्ही देवाचा अवतार असा दत्तात्रय तेथून जात असता त्याची व रेवणनाथाची भेट झाली. त्यास पाहता रेवणनाथांनी पूर्वज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले. मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व कसे वागत आहोत याची त्यास रुखरुख लागली. तसेच मला आता कोणी ओळखत नाही, मी अज्ञानात पडलो आहेत असा त्यास ज्ञान होऊन स्तब्ध उभा राहिला. तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले, तुमच्या देहात तिन्ही देवांचे अंश आहेत. त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फार कष्ट भोगावे लागत आहे, तर कृपा करून या देहात सनात करावे. इतके बोलून त्याने दत्तात्रयाच्या पायावर मस्तक ठेवले. त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नऊ नारायणाच्या अवतारापैकी हा चमस नारायणाचा अवतार होय हे दत्तात्रयास ठाऊक होते. त्या दत्तात्रयाने त्याच वेळी अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल, पण त्याचे कारण असे की भक्ती मार्गाकडे प्रवृत्त झाल्या वाचून अनुग्रह देऊन उपयोग नाही. यास्तव भक्तीकडे मन लागले म्हणजे ज्ञान वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार आणून दत्तात्रयाने फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली. तेव्हा रेवणनाथास परमानंद झाला. तो त्याच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यात त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला. अशा प्रकारे श्री Navnath Bhaktisar कथेचा अध्याय 34वा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.